एक मिनिट.
अंशुमान झिने साहेब.
पकड पूर्ण. हा ग्रुप घ्या ना.
मान्यवरांच्या हस्ते विलास पांडे सरांचा सपत्नीक सत्कार केला जात आहे.
संघटनेच्या वतीनं सत्कार करण्यात येत आहे. जरा टाळ्या वाजवा.
शिक्षक संघटना, राष्ट्रीय कर्मचारी कल्याण महासंघ आणि धम्मरत्न मित्रमंडळ या तीनही संघटना मिळून मी सेवानिवृत्त झाल्यामुळे माझा या ठिकाणी सेवेचा गौरव आणि कार्याचा गौरव करण्यात आला. याच्या पाठीमागची जी भूमिका आहे, जे आम्ही सगळे लोक संपूर्ण या महाराष्ट्रातील शिक्षक असतील, प्राध्यापक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, त्याचबरोबर आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून जे धम्माचं कार्य केलं जातं किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले या सगळ्या महामानवांचा जो विचार पोचवण्याचं काम आमच्या धम्मरत्न मित्रमंडळाच्या वतीने करण्यात येतं. आणि आज जो माझा हा एवढा मोठा सत्कार या सर्व संघटनांनी आणि समाजातील विविध क्षेत्रातील लोकांनी केला, त्यामध्ये मुक्ता शिक्षक संघटना, स्वाभिमानी मुक्ता शिक्षक संघटना, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ, त्याचबरोबर धम्मरत्न मित्रमंडळ आणि शिक्षक भारती मुख्याध्यापक संघ अशा अनेक संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. या सगळ्यांचं जे प्रेम आहे ते प्रेम आणि माझ्या कार्याला जो त्यांनी न्याय दिला त्याचं मी खरोखर मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि याही पुढे या संपूर्ण समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी, त्याचबरोबर प्राध्यापकांसाठी आणि वंचित घटकांसाठी मी कायमस्वरूपी कार्यरत राहीन आणि अधिक जोमाने काम करील अशी शक्ती मला या सत्काराच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. त्याचं मी सार्थक करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझे कुटुंबीय, माझे भाऊ, त्याचबरोबर माझ्या बहिणी, माझ्या सासूबाई, माझे डॉक्टर कारिका पांडे आणि आकाश दामोदरे, माझे मुलगी आणि जावाई, हे सगळं कुटुंबीय, त्याचबरोबर आमचे सालेसाहेब जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत रेल्वेमध्ये, संदीपजी वानखडे, माझे सगळे पुतणे, आमचे सगळे विद्यार्थी संघटनेचे नेते या ठिकाणी उपस्थित राहिलेत. आमचे सुनील पांडे आहे, अनिल पांडे आहे, त्यांचे सगळं कुटुंब आहे. या कुटुंबाच्या वतीने सुद्धा माझा खूप खूप सन्मान करण्यात आला. आपण खास करून सगळ्या माध्यमाचे, मग तो इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा प्रिंट मीडिया असेल, या सगळ्यांचे प्रतिनिधी फुल टाईम माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सगळ्यांचा खूप खूप ऋण व्यक्त करतो आणि मी आश्वासित करतो सगळ्या शिक्षकांना, सगळ्या प्राध्यापकांना, सगळ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आणि समाज बांधवांना, वंचित घटकातील सगळ्या विद्यार्थ्यांना की मी निश्चितपणे जोमाने तुम्ही दिलेल्या या शक्तीमुळे मी काम करत राहील, एवढं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. खरं म्हणजे यापूर्वीसुद्धा म्हणजे हा पहिल्यांदाच प्रकार झालेला नाही. यापूर्वीसुद्धा महानगरपालिकेच्या हे खाजगी संस्थांना किरायाने म्हणा किंवा जे काही हितसंबंध असतात त्यांचे, त्या हितसंबंधामुळे म्हणा किंवा जो काही वेगवेगळ्या वरच्या स्तरावरून म्हणजे मंत्रालयीन स्तरावरून किंवा खासदार आमदार असतील त्यांच्या स्तरावरून जो दबाव येतो प्रशासनावरती आणि त्यामुळे प्रशासक हे त्या दबावाला बळी पडून त्या शाळा खाजगी संस्थेच्या घशात घालण्याचं काम करतात, ते कदापिही आम्ही सहन करणार नाही. जर समजा असं झालं असेल तर याचा मी या ठिकाणी आमच्या तीनही संघटनेच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि हा जो प्रयत्न चाललेला आहे हा निश्चितपणे आम्ही हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही असं मी आश्वासित करतो.
चालेल.